तर दिवाळी फराळ सिरीजमध्ये आज आपण सर्वांचा आवडता चिवडा कसा करायचा तेच बघणार आहोत. आज मी झणझणीत विदर्भ स्टाईल चिवडा केलेला आहे. तर यासाठी अर्धा किलो कागदी पोहे घेतलेले आहे. कागदासारखे पातळ असलेले पोहे वापरायचे, त्याचा चिवडा खायला मस्त लागतो आणि खूप खुसखुशीत होतो. सर्वात अगोदर पोहे भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी जाड बुडाच्या कढईमध्ये एक मोठा चमचा तेल, किंचित हळद आणि थोडंसं मीठ घालून फोडणी करायची आणि मग पोहे घालायचे. बसेल तेवढे पोहे घालायचे. सुरुवातीला गॅसचा फ्लेम मीडियम टू हाय ठेवून गरम होतपर्यंत भाजून घ्यायचे आणि मग एकदा कढई गरम झाली की गॅसचा फ्लेम लो करून लो फ्लेमवर कुरकुरीत होतपर्यंत भाजून काढायचे. तर अशाच प्रकारे सर्व पोहे भाजून घ्यायचे. प्रत्येक बॅचमध्ये थोडंसं तेल, हळद आणि मीठ घालायचं, म्हणजे पोहे जे आहे आकसत नाही. आता त्याच कढईमध्ये तळण्याकरिता थोडंसं तेल घ्यायचं. तेल गरम झालं की एक वाटी शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे जे आहे लो फ्लेमवरच तळून घ्यायचे. शेंगदाणे तडतडायला लागले तोपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. याचप्रमाणे एक वाटी फुटाण्याचा डाळवासुद्धा तळून घ्यायचा. याचप्रमाणे सुक्या खोबऱ्याचे कापसुद्धा तळून घ्यायचे. मस्त असा ब्राउनिश रंग येतपर्यंत तळून घ्यायचे. कढीपत्ता धुवून वाळवून त्यानंतर तळून घ्यायचा. याच प्रकारे तुम्ही वाळवून घेतलेला कांदासुद्धा तळून घेऊ शकता, पण आज इथे मी स्किप केलेला आहे. यानंतर फोडणीकरिता दुसरं चांगलं तेल घ्यायचं. साधारण 2 ते 3 मोठे चमचे तेल गरम करून 2 ते 3 हिरव्या मिरच्याचे काप कुरकुरीत होतपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. मिरचीचा जो फ्लेवर आहे तेलामध्ये उतरायला हवा. 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं, अर्धा चमचा बडीशेप, एक मोठा चमचा धणे, 10-12 लसूण पाकळ्या आहे त्या थोड्याशा ठेचून यामध्ये घातलेल्या आहे. हे जी फोडणी आहे 1 ते 2 मिनिटे लो फ्लेमवर परतून घ्यायची. सोबतच 1 चमचा लसूण पेस्टसुद्धा घातलेली आहे, यामुळे चिवड्याला फ्लेवर मस्त येतो. पेस्ट घातल्यावर आणखीन थोडा वेळ चांगल्यापैकी शिजतपर्यंत शिजवून घ्यायची. 3 ते 4 तमालपत्रसुद्धा घालून थोड्या वेळ तेलामध्ये कुरकुरीत होतपर्यंत भाजून घ्यायचे. गॅसचा फ्लेम लो ठेवून अर्धा चमचा हळद, हळद पोहे भाजताना घातलेली आहे त्यामुळे इथे कमी घालायची. अर्धा चमचा हिंग, आवडीनुसार तिखट, तुम्हाला चिवडा कितपत तिखट हवा आहे त्यानुसार तुम्ही तिखट घेऊ शकता. आणि इथे मी 1 चमचा काश्मीरी मिरची पूडसुद्धा घातलेली आहे. जर चिवड्याला पिवळा रंग हवा असेल तर हे स्किप करू शकता. 1 चमचा धणेपूड, अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा आमचूर पूड, चवीनुसार मीठ. मीठ आपण पोहे भाजताना घातलेलं आहे, अंदाज घेऊन घालायचा. 1 चमचा साखर. आता हे सगळं लो फ्लेमवर थोडा वेळ परतून घ्यायचं. यामध्ये तुम्ही थोडासा लिंबू सरसुद्धा घालू शकता आणि काळं मीठसुद्धा घालू शकता. आता तयार फोडणी पोह्यांवर घालायची आहे. हे सर्व मोठ्या भांड्यामध्ये घेऊन हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. एकदा सर्व मिक्स झालं की गॅसवर ठेवून पुन्हा लो फ्लेमवर थोडा वेळ हा चिवडा जो आहे परतून घ्यायचा. हा चिवडा 10 ते 12 मिनिटे चांगला परतून घ्यायचा, म्हणजे 1 महिन्यापर्यंत कुरकुरीत खुसखुशीत राहतो. तर चिवड्याला रंगही मस्त आलेला आहे, खायला तर खूपच चविष्ट होतो. नक्की ट्राय करून बघाल, कसा झाला कॉमेंट्समध्ये सांगाल आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.